आम्ही आहोत मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी. काही संकोच न करता पैसे आले आहेत आणि अ, आमच्या सगळ्या महिला खूप खुश झालेल्या आहेत. त्यांना भेटायला आलो आहोत आणि याचा याचा लाभ आम्ही सर्व महिलांना झाला आहे. ज्या- या महिलांना तर झाला नाही तरी ते आलेले आहेत. त्यांना आश्वासन दिलं का तुम्हाला पण पैसे भेटणार आहेत. आणि या ज्या मावशी आहेत त्यांना पैसे आले नाही तरी त्या आनंदाने फॉर्म भरला नाही तरी त्या आनंदाने आलेले आहेत का आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटू.
नाही, मी फॉर्मच भरलेला नाही.
आम्ही पण लाडक्या बहिणी आहोत आणि ही सुविधा पुढे चालत राहिली तर आमच्या पुढच्या भाव- अ, भविष्यामध्ये आमच्या मुलांना आम्ही चांगलं जीवन देऊ शकतो. शिक्षणामध्ये या पैशाची भर आम्हाला खूप उपयोगी पडणार आहे.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
मला वाटतं नाशिकने देखील रेकॉर्ड केलाय, अकरा लाख बहिणींचे खात फॉर्म भरलेत. आम्ही जसं लाडकी बहीण दिलं तसं सुरक्षित बहीण पण दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आमचा. आपल्या सोबत या राज्यातल्या जनतेचा विकास, या राज्याचा विकास, एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आज जो काय आशीर्वाद द्यायला आपण या विराट सभेतून या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो.